कोण बोलताय आपण?
हॅलो, आजीनाथ ढाकणे.
हॅलो, कुठून
आजीनाथ ढाकणे.
कुठून बोलताय?
हा, तुमचं या कोणता आहे भाऊ?
हा,
हा, मी भगवानगड आपला pathardi तालुका माहिती का?
pathardi तालुका. बोला ना, काय विषय?
हा, मग थांबा ना. हा, आवाज येत नाही की लगेच आहे का? मी तारा आहेत बरं का.
काय काय विषय बोललो सर?
ते आपण आपण काय गिरायक होतो बरं का, ऊस तोडीला बरं का भाऊ.
हां हां
आपले बैल घेऊन गेला व्यापारी बरं का.
हां.
तू आवाज येतो भाऊ?
आवाज येत नाही तुमचा आवाज.
म्हणजे मला आवाज येतो ना तुमचा?
हां हां, बोला ना. कोणावरती कंप्लेंट टाकताय तुम्ही?
हा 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 म्हणजे तुम्ही आपल्या बैल पैसे देतो देतो म्हणला, पण मला नाही दिले. आणि तू बैल कसं घेऊन गेला? मग आपल्या करमाळा तालुक्यातला आहे.
आवाज आवाज क्लिअर नाही तुमचा. हॅलो.
हा, काय म्हणले?
हां, बोला काय?
हॅलो, मा का क्वालिटी माणूस घेत नाही सर बरं का भाऊ.
हां,
त्याचा नंबर देऊ, तो मेसेज पाठवू का?
बरं बरं. तुम्ही कधी आता किती महिने झाले त्या गोष्टीला?
महिने नाही, एक तास झाला भाऊ.
या गोष्टीला
हा,
एक तास झालाय. मग तो काय बोलला ना तुम्हाला पैसे देतो म्हणून?
देतो म्हणला मंडळी पैसे, पण ते मा कॉलच घेण्यात येऊ. मी पंचवीस कॉल केले बरं का भाऊ.
उचलेल ना, उचलेल ना कॉल उचलेल. कुठेतरी कामामध्ये असेल. आता रात्रीची वेळ आहे ना, प्रवासा वगैरे कुठे असेल.
हा हा, मग म्हणलं होतं तुम्ही जर त्याला एका मिनिटात सांगितलं का तर त्याला आहे ना मी माझ्या घाम फुटन तुमच्या कॉलवर.
बरं बरं.
आपण म्हणलं ना, आपण टायगर ग्रुप जे महाराष्ट्रातले माणसं आहेत त्याला एका मिनिटात कळणार किंवा जय महाराष्ट्रात म्हणून चालतो ना. आपला मान लय राखीन तो.
चालेल का?
हा, तुम्ही जर एक शब्द बोलले ना तर मान लय राखीन आपला.
चालेल चालेल. किती पैसे अडकले?
हा, मी तुम्हाला त्याचा मेसेज पहा, आपले सत्तर हजार, आपले साठ हजार रुपये आहेत सगळे.
साठ हजार आहेत का?
हा, मी तुम्हाला मेसेज टाकतो त्याचा नंबर बरं का सर.
चालेल चालेल, मेसेज टाका मला.
हा हा, मला मी मेसेज करतो, त्याला सांगा आजीनाथ ढाकणे म्हणजे आपलाच माणूस आहे, गरीब मधला आहे, शेतकरी आहे.
हं?
मी तुम्हाला मेसेज टाकून देतो त्याचा बरं का भाऊ.
चालेल चालेल. हं, चालेल चालेल.
हा, चालेल.